नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या माध्यमातून जे मोहीम सुरू झालेली आहे अतिक्रमण हटाव, त्याला खूप छान असं इथे कार्य करण्यात येत आहे आणि त्यामुळे नागरिकांकडनं सुद्धा त्यांचं भरपूर प्रमाणात कौतुक होतंय. आपण खाऊगल्ली परिसरामध्ये आता आहोत. खरं तर जर आपण बघितलं तर ज्या हातगाड्या इथे लावलेल्या होत्या, अतिक्रमणमध्ये होत्या, त्यांची तोडफोड करून अक्षरशः त्या हटवण्यात आलेल्या आहे आणि हा परिसर मात्र आपल्याला पूर्णपणे मोकळा आता इथे दिसतो आहे. जर रात्रीच्या वेळेला आपण येऊन बघितलं तर अतिशय जास्त प्रमाणामध्ये इथे गर्दी असायची, चालायला सुद्धा जागा इथे नसते जर आपण बघितलं तर. तर आता आपण इथूनच पूर्ण बदलापूर पूर्व पश्चिम पूर्व विभागात सुद्धा बघितलं की अतिक्रमण हटाव सुरू आहे आणि जर आता आपण बघितलं तर बदलापूर पश्चिम विभागामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची कारवाई ही सुरू करण्यात आलेली आहे. एक काही दिवसांपूर्वी आपण जो लाईव्ह केला होता त्याच्यामध्ये सुद्धा आपण हेच बोललेलो की आधी कात्रप परिसराऐवजी बदलापूर वेस्ट किंवा पश्चिम विभागामध्ये जे आहे तिथलं अतिक्रमण पहिले हटवण्यात यायला पाहिजे. इथे काही जण आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलूया, बघूया नागरिकांचं काय म्हणणं आहे याच्यावरती. तर बोलले तर छानच आहेत नागरिक, जास्त करून घाबरतात बोलायला, परंतु आता जर अतिक्रमण हटवण्यात येत आहे तर बोलूया आपण काय बोलतात. काय वाटतं? <laughs> मी जसं की आधीच सांगितलं की नागरिक जास्त करून घाबरतात बोलण्यासाठी, नागरिक घाबरतात, परंतु बघूया काय वाटतं, अतिक्रमण हटवण्यात येत आहे, काय बोलाल? कुठेतरी वाहतूक कोंडीचं प्रमाण आता कमी होऊ शकतं असं वाटतंय, आता बघूया काय होतं. तर ऐश्वर्याही आपल्या सोबत आहे, आपण संवाद साधत आज जाऊया. तर नमस्कार, मी स्वप्नाली आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आपले बदलापूरचीच पत्रकार ऐश्वर्याही आपल्या सोबत आहे आणि नमस्कार.
नमस्कार.
तर ऐश्वर्या, आज आपण संवाद साधत जाऊया आणि बघू कुठे अतिक्रमण अजून तोडण्यात येत आहे, काय चालू आहे. माईक ठेवशील काढून घे.
हो, नक्कीच बघूया.
तर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तेही द्या. खरं तर ज्या वेळेला इथे अतिक्रमणमध्ये तोडण्यात येत होतं भरपूर जास्त, तेही आपण बदलापूरमध्ये कव्हर केलेलं आहे आपले बदलापूरच्या वाहिनीवरती. बदलापूर शरबी वेस्ट ईस्ट परिसरामध्ये तर शबरी हॉटेलच्या जवळचा जो रस्ता होता तिथेही अक्षरशः संपूर्णपणे तोडफोड करण्यात आलेली आहे. जर इकडे बघितलं आपण तर काय वाटतं ऐश्वर्या, कुठेतरी मनामध्ये भीती आहे लोकांच्या, म्हणून आता ते सगळं बघ स्वतःच्या हाताने हातगाड्या जर अतिक्रमणमध्ये असतील तर ते काढतायत, तुला काय वाटतं?
हा, बरोबर आहे. कारण काय आहे, त्यांचं पण नुकसान होत आहे. मग ज्या तोडल्या गेल्या तिथे पण आपण बघितलं मागे की पूर्ण हे केलंय त्यांनी, खराब केलंय, काचा बिचा पडल्यात तिकडे.
बरोबर आहे, सगळं तोडून टाकलंय हातगाड्या.
आणि हेही बरोबर आहे की कारण फुटपाथवरती ते लावतात, त्यामुळे लोकांना चालायला जागा नसते, मग लोक रस्त्यावरती चालतात, मग ट्रॅफिक जाम होतं, वाहतूक कोंडी होते. आणि आता वाहतूक कोंडी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे खरं तर.
बरोबर. तुला काय वाटतंय, समजा असं वाटतं का आता बघ हे पण त्यांचं त्यांचं हटवत आहे इथल्या ज्या अतिक्रमणमध्ये हातगाड्या आहेत किंवा रस्ते आहेत, जर अशीच ही मोहीम अजून 1-2 दिवस चालू राहिली तर बदलापूरमध्ये सगळंच अतिक्रमण स्वतःच लोक हटवतील असं मला वाटतंय.
त्यामुळे
तुला काय वाटतं?
हा बरोबर आहे, कारण कारवाया जर केल्या तर मग हा प्रश्नच येणार नाही, लोक लावणारच नाही हातगाड्या वगैरे रस्त्यावरती.
बरोबर. त्या साईडलाही जाऊन बघूया आपण आता. बदलापूर पश्चिम मध्ये आहोत आपण आता, रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये. हा रस्ता तू कधी आलीस ऐश्वर्या या रस्त्याला?
हो, रोज रोज असते, कारण ट्रेनने रोज प्रवास करतात, इकडे खूप नागरिक असतात, गर्दी असते.
तू बघितलं असेल, भरपूर भरलेलं गर्दी असते.
संध्याकाळचा वेळ म्हणजे सगळे लोक घरी जायचं असतो ना टाइम, तर खूपच गर्दी असते.
बरोबर.
आणि मग त्यात इकडे सगळेच म्हणजे पूर्ण रस्त्याला सगळीकडे भाजीवाले, फुलांवाले सगळे बसलेले असतात, त्यामुळे ना.
शाळेच्या मुली आहेत काही इथे, त्यांच्याशी बोलूया आपण. बदलापूरकरांनो काय झालंय तुम्हाला प्रतिक्रिया द्यायला जास्त कोणी थांबत नाही, घाबरतात असं वाटतं भरपूर जण, म्हणजे आपण काही बोललो काही चुकलं तर असं नको पाहिजे.
हा बरोबर.
काय वाटतं ऐश्वर्या?
नागरिकांनी खरं तर आवाज उठवायला पाहिजे, पण नागरिक खूपच घाबरून राहतात. आवाज उठवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यात तुमचा फायदा आहे.
बरोबर. आणि आता पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाडकर यांच्याकडनं तर साहेबांकडनं छान अशी अतिक्रमणची जी मोहीम आहे ती राबवण्यात येते. किती दिवस चालेल अजून, काय वाटतं? 1-2 दिवस अजून
बहुतेक 1-2 दिवस तरी चालायला पाहिजे, खरं तर चालायला पाहिजे, कारण मग त्याने हा प्रश्न मेन सुटेल वाहतूक कोंडीचा, कारण आता सगळीकडेच वाहतूक कोंडी खूप होते, बदलापूर पूर्व असो पश्चिम असो सगळीकडेच.
चालायला पाहिजे. बरोबर. आता जर इथे बघितलं ना आपण तर तुम्ही बघा बदलापूरकरांना तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. हे बघा या परिसरामध्ये ना जरा छान वाटतंय आज, हा मोकळं वाटतंय, बघण्यासारखं वाटतंय.
खूप आज मोकळं मोकळं वाटतंय, बघण्यासारखं वाटतंय.
मेन म्हणजे इथे सगळे फेरीवाले असायचे, तर होप सो त्यांना जागाही देतील असं वाटतंय. जर जेव्हा इथून उठवतात ना फेरीवाल्यांना, तर मागच्या वेळेस पण गेल्या काही वर्षांपूर्वी याच परिसरामधले काही जे फेरीवाले आहेत त्यांना उठवण्यात आलं होतं आणि त्यांना वैशाली टॉकीजच्या मागच्या परिसरामध्ये, म्हणजे या मागच्या परिसरामध्ये गाडे देण्यात आले होते.
हा हो हो,
तर आता बघू यावेळेस काय होतं. हे बघा, परंतु ही समस्या कधी सॉल्व्ह होणार काय वाटतं?
ही माहित नाही, कारण इकडे बाथरूम आहे, त्याचाही वास येत असतो, याचाही वास येत असतो, माहित नाही कसं काय होणार.
बरोबर. पालिकेने छान कारवाई करत आहे पालिका याच्यावर एक.
आणि अगदीच खाण्याच्या दुकानासमोर एवढा कचरा पडलाय.
हो बरोबर बोललीस, जे इथे खाण्यापिण्यासाठी येतात लोक. तर आता बघू मारुती गायकवाड साहेब जर इतकं छान अशी कारवाई करतात त्यांचं कौतुक तर व्हायलाच पाहिजे. लवकरात लवकर आपण पालिकेला अशीही विनंती करूया की इकडेही थोडंसं लक्ष द्या. खरंच खूप छान वाटतंय आज, म्हणजे असं वाटतंय की आपण परिसर बदलापूर पश्चिम, बरोबर, आपलं पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं, असंच पाहिजे खरं तर स्वच्छ.
स्वच्छ वाटतं.
बघा, जे तोडफोड करण्यात आली आहे तिला बहुतेक याच्यात नेतात.
हा, गाडी भरून चालवली.
या रस्त्यावर तर चालायला सुद्धा जागा नसायची,
अजिबात नसतं, एवढ्यापर्यंत भरलेलं असतं सगळं.
सगळं भरलेलं असतं इथून. रिक्षा चालकांच्या प्रतिक्रिया घेऊया आपण. असं हे बघ, मला तरी असं वाटतंय ना सगळ्यात जास्त खुश कधी कोणी असेल तर रिक्षा चालक असेल.
रिक्षा चालक, कारण त्यांना जागा मिळते.
चल अगदी बरोबर, त्यांच्या काही प्रतिक्रिया घेऊया आपण, काय वाटतंय त्यांना.
हा
इथे बघ, इथे आहेत काय, त्यांना बोलूया.
हा, इथे अजून काम चालू आहे त्यांचं
हा, इथे बघा, इथे अजून काम सुरू आहे जर आपण बघितलं तर. अरे बापरे, हा बदलापूर वैशाली टॉकीज जवळचा परिसर आहे. खरं तर हा परिसर मी कधीच एवढा शांत बघितलेला नाहीये, कधीच नाही.
सुटसुटीत.
सुटसुटीत आहे एकदम.
इकडचं पण बघा, हे तोडलेलं आहे, इकडे दगड वगैरे पडलेले.
इथे जर आपण बघितलं तर यांचे दुकानं बहुतेक अतिक्रमणमध्ये हटवले आहे. त्यांच्याशी संवाद साधणं मला नाही वाटत योग्य राहील, तर आपण इकडे जाऊया, रिक्षा चालकांशी आपण संवाद साधूया आता. तर काय बोलाल, अतिक्रमण हटवण्यात येत आहे असं वाटतं का आता कुठेतरी वाहतूक कोंडी थोडी कमी होईल?
वाहतूक कोंडी तर कमी व्हायलाच पाहिजे ना. अतिक्रमण हटवलं आहे, थोडा आनंद आहे, पण आता हे कुठं राहणार आहे? परत संध्याकाळी बाहेर ह्यातच बसणार ते.
परत बसणार?
कायमस्वरूपी काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे ना.
बघू आपण परत एक उद्या लाईव्ह करूया की बसतात की नाही, जसं तुम्ही बोललात की आज हटवलेलं आहे.
कायमस्वरूपी बंदोबस्त झाला तर आम्हाला बरं वाटेल, नागरिकांना पण जरा बरं वाटेल.
बरोबर,
यासाठी प्रयत्न करा.
प्रयत्न करा, म्हणजे बघूया आता काय होतं. नागरिकांकडनं काय बोलाल, कसं वाटतंय?
बरं वाटतंय जरा, मोकळा मोकळा वाटतंय जरा. आणि संध्याकाळच्या टायमाला 9च्या टायमाला या हातगाड्या लागतात, त्यांचा पण विचार करायला पाहिजे.
रात्री 8 नंतर पण भरपूर हातगाडी राहतात बाकीचे.
भरपूर भरपूर म्हणजे जवळजवळ 50 एक हातगाड्या लागत असतील इथं मेन रोडवरती. म्हणजे 10 फूट 6 फूट तरी आत रोड त्यांचा अतिक्रमण होतो, त्यामुळे पब्लिकला चालायला जागाच नाही राहत.
बरं नागरिकांनो, आता रिक्षा चालक सगळे मित्र आपले सापडलेले आहेत, तिथे आपण त्यांना एक प्रश्न नागरिकांकडनं विचारूया. नागरिकांचा असा प्रश्न आहे की तुम्ही चालू चालू रिक्षामध्ये कुठेही रिक्षा थांबवतात.
ते रिक्षा कोण थांबवत नाही.
बघ दादा हसलेत तर हा
असतात, कोणी कोण थांबवत नाही. एखादा प्रवासी ज्यावेळी हात करतो
हा ना,
बरोबर, म्हणजे याच्यात चुकी प्रवाशांची पण असेल.
त्यावेळी थांबवायला लागतं. दोघांची चुकी सांगतो, पण प्रवाशांनी पण हात केला तर थांबवायला पाहिजे, कारण का कोण ज्येष्ठ नागरिक असतात,
अगदी बरोबर. तर बघा,
प्रवाशांना मेन म्हणजे
हा
आजारी असतात,
लाईनीत उभा राहायला नको. प्रवाशांनी लाईनीत उभा राहिला, सिस्टमॅटिक सगळा केला तर रिक्षावाल्यांचा पण धंदा होईल आणि पब्लिक पण व्यवस्थित चालेल रोडवरती.
प्रवासाला पण सुविधा मिळेल.
बघा, हा प्रश्न ना वारंवार नागरिक विचारत होते की रिक्षा चालक कुठेही जातात आणि कुठेही गाडी थांबवतात. आज चांगला मूड होता त्यामुळे आपण त्यांनाही विचारलेला आहे आणि अगदी बरोबर उत्तर दिले त्यांनी की म्हणजे दर्शक जे आहेत, म्हणजे सॉरी म्हणजे कस्टमर आहेत ते कधी हात आडवा करतात आणि बोलतात की तुम्ही इथे गाडी थांबवा, तर त्यांनाही थांबवावीच लागते. ऑफकोर्स काय काय बोलाल दादा, काय कसं वाटतंय आज अतिक्रमण हटवण्यात येत आहे?
चांगला वाटतो, गर्दी कमी होते आणि प्रवाशांना पण जाण्या येण्याची सोय होते.
तर छान अशा प्रतिक्रिया आपण घेतो आहे. तुम्ही काळजी घ्या, जर रस्त्यामध्ये हात करून थांबू नका. पुन्हा आपण आता ऐश्वर्याशी संवाद साधत पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. तर खरं तर आज तुम्हाला काय वाटतंय सांगा. आपण बोलता बोलता रिक्षा चालक मित्रांसोबत आपण संवाद साधत आहोत आणि आपल्या मनातला जो प्रश्न होता फायनली आपण त्यांना विचारला आणि त्यांनी उत्तरही अगदी बरोबर दिलेलं आहे. काय वाटतं ऐश्वर्या, खरंच बघ आपण कधी गाडी सुद्धा, तू सुद्धा स्कूटी चालवते, चालवता चालवता रिक्षा चालक मध्येच थांबतात.
हो, अचानकच थांबतात आणि खूपच गर्दी असते, त्यामुळे त्यांनाही काही इलाज नसतो.
बरोबर, आणि आपल्यालाही ब्रेक दाबावं लागतं आणि मागच्या सगळ्या गाड्या थांबतात.
हा, आणि गतिरोधक म्हणजे तो एक प्रॉब्लेम आहे, त्याच्यावरती पण आपण न्यूज केली होती.
बरोबर.
कुठेही असतात अचानक.
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
मस्त वाटतंय. यांना प्रतिक्रिया दे. हा
असं व्यवस्थित सगळं ट्रॉफिक होणार नाही, काय नाही. हे सर्व लोक बाहेर पुढे पुढे येऊन अतिरेकीपणा करतात आणि रोड कमीत कमी जास्त अडवण्याचा प्रयत्न करतात.
जास्त अडवतात रोड पूर्ण.
हा, आणि वाहतुकीला पण परेशान करतात.
बरोबर.
त्याच्यामुळं सामान्य जनतेला चालायला पण होत नाही.
लवकर नागरिक घरी पोहोचणार आहेत आता. वा, बोला, काय बोलणार? काय म्हणजे हसावं की रडावं ते कळत नाहीये. खरं तर बघ, भरपूर जणांचं याच्यावर पोटही असतं, हातावरचे पोट असतात काही जणांचे, त्याच्यावरती उदरनिर्वाह असतो, म्हणून एका साईडला थोडंसं वाईटही वाटतंय, परंतु काही ज्या गोष्टी असतात त्या चांगल्याही असतात.
हा, कारण हे होतंय ते चांगल्यासाठीच आहे.
काय वाटतं?
तो एक प्रश्न वेगळाच आहे की ते गावाकडनं वगैरे येतात, इकडे एवढ्या लांब येतात.
बरोबर,
पण मग वाहतूक कोंडी हा मोठा प्रश्न आहे, तो सॉल्व्ह होणं पण इम्पॉर्टंट आहे, कारण मग खूपच अडचणी होतात.
थांबलाच पाहिजे. दादा आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधूया आपण पुन्हा एकदा. बॅक कॅमेरा घे. पुन्हा एकदा आपले रिक्षा चालक मित्र आपल्याला इथं आहेत आपल्यासोबत. काय बोलाल आज वाहतूक कोंडी कुठेतरी कमी होईल आणि तुमचाही त्रास कमी होणार आहे का असं वाटतंय का?
हो, अवश्य. आणि चांगलं झालं हे.
काय वाटतं, रात्री परत सुरू होणार असं जसं तसं?
आता व्हायला तर नाही पाहिजे, पण नाही झालं तर चांगले असते.
नाही झालं तर छान. तर तिथपर्यंत सगळं अतिक्रमणमध्येच आहे. थोडंसं अजून आपण पुढे जाऊया. जर आपण या साईडला बघितलं तर या साईडला पुन्हा एकदा घे माईक.
इथे वाहतूक कोंडी तर होतच असते नेहमी, त्याच्यात तर काही हेच नाहीये, पण अजूनही थोड्या प्रमाणामध्ये तोडण्यात येत आहे. म्हणजे हा जो फक्त रस्ता आहे, इथले जे रस्त्याच्या आजूबाजूचे दुकानं आहेत ते अतिक्रमण नाहीये. काय ऐश्वर्या, पुढे जायचं थोडं?
हो, चल पुढे जाऊ.
चल जाऊया पुढे.
कारण खूपदा असं होतं की अतिक्रमणचे लोक येतात आणि त्यामुळे ना मग ती लोक ना लपून बसतात इकडे तिकडे.
अरे हा, ते पण आहे,
मग मोस्ट ऑफ the time ते हकललेच जात नाहीत आणि मग ते गेल्यानंतर ते परत येऊन दुकानं वगैरे लावतात इकडे.
परत लावतात.
त्यामुळे तो प्रश्न सुटणार की नाही आता हे पण एक प्रश्नच आहे खरं तर.
हो, होऊ शकतं की आता थोड्या तात्पुरतं ते झालेलं आहे सगळं सॉल्व्ह, परंतु ते संध्याकाळी परत येतील.
हा हा हा, हेही होऊ शकतं.
मग आपण संध्याकाळी परत एक फेरफटका मारूया इकडे, बघूया काय होतं परिस्थिती काय.
हा
आणि सगळंच तोडलंय ग तिथपर्यंत.
हा, पूर्ण रस्ता क्लिअर केलाय आता त्यांनी खरं.
हा, आणि काही लोक तर स्वतःहूनच नागरिक काढतायत ज्यांचं अतिक्रमण मध्ये आहे ते. परंतु जेव्हा अतिक्रमण येतं ना, थोडीशी भीती पण असते की नुकसानही होतं, परंतु नुकसान होण्याच्या आधीच जर आपण काढून घेतलं तर बरं. बघ आता आपली भाजी मंडी बघूया.
कारण हा
हे बघा, ही आपली भाजी मंडी अक्षरशः आता दिसते आहे, नाहीतर ती दिसतही नव्हती
दिसतच नाही, कारण बाहेर दुकानं टाकून बसलेले असतात.
आणि तिथे गेल्यावर अगं असं जीव कोंडल्यासारखा होतो मध्ये, म्हणजे तिथे आपण 5 मिनिटं उभं सुद्धा राहू शकत नाही.
हा,
तर भरपूर तिथपर्यंत वाटतंय असं तोडले गेलेलं आहे.
पूर्ण केलंय चौकापर्यंत, मला वाटतं पूर्ण क्लिअर केलंय इकडे. स्टेशन रोड अख्खा क्लिअर झालाय
बघूया आता रात्रीचं परिस्थिती कशी असणार आहे इथे ते. बघा आपण बघतायत सगळा पूर्ण रोड जो आहे आपला पूर्ण रस्ता आपल्याला छान दिसतोय असा.
सगळा क्लिअर.
पालिकेकडनं इथपर्यंत येईपर्यंत तर पुढे काहीच नाही, नागरिकांनी सगळं काढलंय आता इकडून पण.
हा, हटवलंय.
चला पुन्हा एकदा जाऊया तिकडे आणि बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह ऐश्वर्या आज आपल्या सोबत आहे. संवाद साधतोय आपण, कारण पहिल्यांदा आपल्याला छान मोकळा स्वच्छ आपला बदलापूरचा परिसर दिसतो आहे. इथले जर आपण दुकानं बघितली, हेच बघा, हेच गाडे आहेत.
ही इकडची दुकानं पण तोडली गेली होती आधी, आता ती तोडली गेली होती आधी, आता ती परत बनवली गेली आहे.
काय वाटतं, ही पण तोडली गेली ना दुकानं? बहुतेक आमचा लाईव्ह बघितल्यावरती आम्हालाही पकडून देतील, कारण ही दुकानांवरती आम्ही लाईव्ह करतो आहे. नाही सिरियसली, हा भाग खरंच तोडले गेला होता. दादांशी बोलूया आपण, यांना माहिती असेल. काय वाटतं, हा भाग पण तोडले गेला होता अतिक्रमणमध्ये?
पहिले तर तोडला होता,
म्हणजे बघा, आम्हाला पकडलं तर यांना पण पकडून द्या. <laughs> सिरियसली, परत वस्ती बसते आहे इथे पण, बरोबर ना? मग इकडे पण तसंच होणार
आता परत होणार ते संध्याकाळी.
होणार. उद्देश फक्त एवढाच आहे की जर पालिका काहीतरी छान कार्य करते आहे तर त्याच्यामध्ये नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे.
हो,
ते कशाचे असतील, इथे स्टेशन जवळच पडलेले आहेत.
हे आता स्टेशनचं काम चालू आहे त्यामुळे इकडेच पडलंय सगळं सामान.
हे बघ, काम चालू आहे त्यामुळे ना.
असाच एक लाईव्ह आपण आपल्या रिक्षा चालक मित्रासोबतही करणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील ना त्यांच्यासाठी तर तेही नक्कीच तुम्ही सांगा, कारण मला तर हा प्रश्न खूप खूप दिवसांपासून होता, खूप दिवसांपासून.
त्यांना ते बोलतायत. अरे आवाज दिलेला.
बोलणार का? नाही बोलतात दादा, हरकत नाही.
ठीक आहे,
बोलणार? बोला.
चला
बॅक कॅमेरा घे. काय बोलाल, आज इकडे ड्युटी लागलेली आहे
हो, ट्रॉफिक होते, आरती क्रमांक काढताय त्याच्यामुळं.
आणि कसं वाटतंय, बदलापूरची पब्लिक खुश आहे का?
हा, मग आता गर्दी कमी होणार, खुश होणारच,
खुश होणार. तुमचाही त्रास थोडा कुठेतरी कमी होणार, कमी होणार, बरोबर.
कमी होणार.
मॅडम काय बोलाल?
ट्रॅफिक आता याच्यानंतर ना खूपच कमी होणार, म्हणजे आम्हाला थोडस
आराम होणार.
आराम पण.
तुम्हालाही भरपूर ट्रॅफिकचा सामना करावा लागत असेल इकडून तिकडून.
खूप लोकांचे बोलणे पण खावा लागतात.
हो,
कितीतरी लोक आम्हाला बोलून पण जातात, शिव्या पण देतात, काय करायचं?
पण त्याच्यात तुमची चुकीच नाही ना. जर रस्ताच नाही जायला तर तुम्ही वाहतूक कुठून काढणार?
त्यांची आमची चुकी नाहीच आहे, काय बोलणार. आणि पब्लिक लोक जाणारे येणारे पण जातात, त्यांना अडचण होते, गाड्या वगैरे लावतात तेव्हा. म्हणजे आम्ही तर खूपच त्रास काढतोय, पण आता काय चाललंय ते चाललंय.
आता बरं वाटतंय, तेवढी ट्रॉफिक निघाली.
आता जरा बरं वाटतंय, आता खूपच बरं वाटतंय.
आता बरं वाटतंय ना? छान. आता आपले रिक्षा चालक मित्र जास्त खुश असतील, काय वाटतं?
हो.
हो ना? त्यांना पाहिजे तशी रिक्षा तुम्ही चालवा आणि घरी लवकर. धन्यवाद, धन्यवाद. तर मला ना सगळ्यात जास्त आनंद ऐश्वर्या असाच होतोय की आपले रिक्षा चालक मित्र पण आनंदात असणार आहेत.
हो,
चला मग आता जास्त वेळ न घेता बघत राहा आपले बदलापूर. पुढे जायचं त्या साईडला, तिथे जाऊया, तिथे बघू आपण आता.
बघूया तिकडे काय क्लिअर केलंय.
हो, तिकडे काय केलंय ते बघ. जसा आपला वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटायलाच पाहिजे खरंच. हे बघा, स्टेशन पण आपलं छान दिसतंय आता.
आणि स्टेशनवाल्यांचं पण ते कामगार खूप सेफ्टी घेतात खरं तर, रात्रीची कामं करतात आणि ते लोक.
एक अगं पण असं बोलतात अजूनही आपल्या बदलापूर स्टेशन जवळ स्टेशनला हे नाहीये, महिलांसाठी शौचालयाची सुविधा नाही केलेली आहे.
हा, ते तर एक मोठा प्रश्न आहे खरं तर.
तो एक मोठा प्रश्न आहे खरंच.
आणि करून पण मला असं वाटतं की मोस्ट ऑफ the time ते साफ नसते, त्यामुळे लेडीज प्रिफर करत नाहीत तिकडे जाणं.
बरोबर बोललीस. तर ते केलं पाहिजे खरं तर, कारण बदलापूर एवढं मोठं शहर आहे आपलं, आता छान डेव्हलप होतंय, मोठी सिटी आहे.
पण हो,
तुम्हाला काय वाटतं आज तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच द्या, कारण आज आपण निघालेलो आहे बाहेर, थोडेसे प्रश्न चालू आहेत आपले. आणि अजून एक अगं ऐश्वर्या बघते, रस्त्याच्या जवळ आपण गाडी लावली की गाडी पण उचलून नेतात, तो पण एक प्रश्न आहे.
कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही तुमचे काही प्रश्न असेल तर. हो, उचलून नेतात गाडी.
तर मला असं वाटतं की आपण ज्यांच्या आजूबाजूला दुकानं आहे त्यांना विचारलं पाहिजे, हो की नाही?
हा, खरं तर नागरिकांनी पण काळजी घेतली पाहिजे की गाड्या रस्त्यात लावायच्या नाही, नाहीच लागणार.
म्हणजे आता नाहीच लागणार असं वाटतंय, कारण आता फेरीवाले वगैरे नाहीयेत तर रस्त्यात गाड्या लागणार नाहीत. आणि शॉपिंग वगैरे करायला गेलो तर तेवढी सूट तर द्यायलाच पाहिजे.
हो,
ठोकली त्यांनी गाडी, गाडीला गाडी.
ठोकली.
Traffic jam.
Traffic jam, परत ट्रॅफिक जाम, काय करणार आता, असू द्या, पुढे जाऊया. खरं तर बदलापूरची लोकसंख्या जेवढी वाढत चालली आहे, रस्ते जरा छोटे होत आहेत.
हे बघ बसले, दुकानं बसले,
अरे बापरे, दुकानं बसलेत. पुन्हा एकदा लाईव्ह बघून येतील पालिकेचे लोक इकडे, सांगता येत नाही. तो हरकत नाही ज्यांचं खरं तर ऐश्वर्या मला काय वाटतं ना, बघ ज्यांचं खरंच हातावरचं पोट आहे, म्हणजे जे शेतातून भाजी तोडून कधीतरी विकायला येतात, त्यांना जे दुकानवाले आहेत ना त्यांना थोडीफार जागा दिली पाहिजे.
भाजीवाले बसले. हा हो. हम्म हम्म हम्म. हो, द्यायला पाहिजे खरं तर, बट
जे नेहमीच लावतात आणि ज्यांचा नेहमीचाच त्रास आहे त्यांना नको, आणि तेही रस्त्याच्या बाजूला नाही, डायरेक्ट दुकानाच्या बाहेर वेगळीकडे द्यायला पाहिजे.
वेगळीकडे द्यायला पाहिजे. जसं की इथे आपलं भाजी मार्केट आहे, तिथे जागा, किंवा मग इथे पण आहे रिक्षा स्टँडच्या बाजूला भाजी मार्केट आहे, तिकडे त्यांना जागा द्यायला पाहिजे.
भाजी मार्केट आहे, बरोबर. हो, बोलूया आपण, रिक्षा चालक मित्र आहेत आपले परत, आज त्यांचाच दिवस आहे खरं तर. नाही बोलत, चला हरकत नाही, रिक्षा चालक मित्र बोलत नाहीयेत आपले, पुढे जाऊया आपण.
कोण राजकारणाच्या मागं लागल?
असं पण असतं का? असं नसतं. आपण तर जनरल सहज एक आपल्यासाठीच असतात आणि आपण सहज एक टॉपिक घेऊन आज संवाद साधतो आहे.
आपल्यासाठीच असतात ते.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही द्या. आज बघा आपला परिसर बघा कसा वाटतोय,
स्वच्छ सुंदर असं बोलू शकतो की आपला बदलापूर खूप सुंदर आहे, छान सुंदर.
छान वाटतोय, खूप सुंदर आहे, बरोबर आहे. परंतु फक्त हे हटवलं पाहिजे, हे म्हणजे काम चालू आहे, मान्य आहे, परंतु अजून छान वाटेल जर हे सुद्धा स्वच्छ केलं तर.
हा ते
पुन्हा एकदा खाऊ गल्लीत आलोय, परंतु खाऊ गल्लीशिवाय मजा नाही, पण ते जरा सिस्टमॅटिकली छान लावलं पाहिजे, कारण जर बघितलं तर खाऊ गल्ली सगळ्यांनाच प्रिय आहे.
खूप. हा
बोलणार? रिक्षा चालक मित्र आहेत आपल्यासोबत, बघूया बोलतात का.
प्रतिक्रिया देणार.
कशाबद्दल काय बोलता? कशाबद्दल?
काही रिक्षा चालक मित्र छान असतात, समोर येऊन प्रतिक्रिया देतात.
आता अतिक्रमण हटवलंय, अतिक्रमण हटवलंय त्याच्याबद्दल.
बाकी सांग मला
काय वाटतं, वाहतूक कोंडी कमी होणार का आता?
व्हायला पाहिजे बरोबर.
व्हायला पाहिजे.
वाहतूक कोंडी, तुमचा त्रास कुठेतरी कमी होणार का? कितीतरी वेळ म्हणजे रिक्षा काढायला सुद्धा जागा नसायची, होणार?
हा ना, ते आहे, होईल ना, कमी होईल.
आणि असं वाटतं का रात्री परत बसतील सगळे फेरीवाले वगैरे?
ते नाही सांगू शकत, बसतील पण.
ते
तुमचा अनुभव
अहो
हातगाडीवाला, मेन हातगाडीवाला,
असेल ना,
2 ते 4 दिवस परत येऊन बसतात काही लोक.
बसतात हे.
हा
हाच एक अनुभव असतो, कारण आपल्याला माहित नाही, पण हे रिक्षा वगैरे चालवतात त्यामुळे त्यांना माहिती असतं.
मेन हातगाडीवाले, हातगाडीवाले ते रात्रीचे
जास्त कधी गर्दी होते? रात्री होते का?
रात्री संध्याकाळी 6-7:30च्या नंतर हातगाडीवाले.
रात्रीच होते.
ही गल्ली पूर्ण पॅक होणार.
हा, ती तर खाऊ गल्ली आहे म्हणा.
निघाली नाही पूर्ण चकापाक.
बघूया आता काय होणार. तिकडे पण होते पॅक.
हा, सर्व सर्व या हातगाड्या लागतात.
मग रिक्षा कशी काढतात?
हा, कसे जाता, काय करणार?
रिक्षा कशी काढतात? चला आता बघूया, ठीक आहे, पुढे जाऊया आपण. राहू दे ना बाय. हा, राहू दे.
मला फोन कर नाही म्हणून.
अक्षरशः सगळंच रिमूव्ह इथलं काढलेलं आहे, पूर्णच काढलेलं आहे. काही अतिक्रमण आता जास्त दिसत नाहीये. पुढे बघूया आपण आपला हाल काय झालंय ते. बदलापूर शहराची परिस्थिती बघत आहोत आपण. थोडंसं जर आपण छान असं सिस्टमॅटिकली केलं ना तर असं वाटतं की छान होईल आपलं बदलापूर, छान होईल. कारवाई बंद केली आहे का आता? हो ना, थोडा वेळ
हो बहुतेक. नाही, तिकडे I think JCB वगैरे आहेत, ते बंद करून ठेवले.
तिकडे आहेत ना, तिकडून येतील ते तोडत तोडत परत.
हा.
परंतु पालिकेचं काम कुठेतरी आता सोपं करण्यात येत आहे. नागरिक स्वतःहूनच त्यांचे त्यांचे जे अतिक्रमण आहे ते हटवत चालले.
हो.
आता ह्या कचऱ्याचं काय करायला पाहिजे? कचरा ना जास्त करून नागरिकच करतात खरं तर. आता हे अतिक्रमणमध्ये पाडत आहे मान्य आहे, परंतु आधीच जर काढून टाकलं तर छान राहील. ठीक आहे, थांबूया इथे आपण आता, पुढे काही नाहीये.
हो.
खाऊ गल्लीत जाऊया आणि एंड करूया. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही नक्कीच द्या. काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही तुम्ही मांडू शकता, तुम्हाला काय वाटतंय ते. अजून काय वाटतं?
कमेंट बॉक्समध्ये सांगत चला आम्हाला.
बरोबर, कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. मी आज रिक्षा चालकांना एक प्रश्न विचारला, परत एकदा तुम्हाला सांगू इच्छिते.
हम्म.
काय विचारलं आपण त्यांना की तुम्ही रिक्षा चालवता चालवता मध्येच का थांबतात?
अच्छा, काय बोलले मध्ये?
तर तेच त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतःहून थांबत नाही, तर आम्हाला अडवतात, कस्टमर अडवतात की हात दाखवतात थांबण्यासाठी.
हम्म. हा हा.
म्हणजे कुठेतरी आपणही काळजी घेतली पाहिजे. मध्येच लगेच रिक्षाला हात करून आपणही नाही थांबायचं, थांबवायचं नाही, जेणेकरून तेही रस्त्यात नाही थांबणार, ते गैरसोय होते.
हा,
तसे ते आपल्यासाठीच काम करतात. हा तो वेगळा विषय आहे की ते भाडेवाढही करतात, नको तेव्हा भाडेवाढ करतात.
खूपच भाडेवाडी करतात आणि
आपण त्यांच्याशी एखाद्या वेळेला संवाद साधूया, प्रयत्न करूया की होईल तेवढं तुम्ही परवडेल असं करा, तुम्हालाही परवडेल आणि आम्हालाही परवडेल असं.
हा,
बघू याच्यावर काय निर्णय निघतो ते.
आलोत आपण खाऊ गल्लीमध्ये आलोत.
खाऊ गल्लीत आलोय आपण आता. आता आपण थांबूया इथे. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या. पुन्हा एकदा खाऊ गल्लीचं दृश्य बघू दाखवतो. संध्याकाळी येऊ आपण इथे जमलं तर.
हो.
मला नाही वाटत यांना हटवलं पाहिजे, मागे जागा द्या का नाही?
हा, बरोबर आहे.
तुला काय वाटतं?
कारण
मागे थोडीफार जागा द्या. म्हणजे आता त्या मावशी आहेत, आजी आहेत, होऊ शकतं त्या शेतातून वगैरे आणलं असेल तर.
हम्म हम्म.
तुम्हाला काय वाटतं तेही सांगा.
कारण खूप लोक असतात फक्त एका दिवसाची कमाई असते आणि मग पुढे कायच नसतं त्यांचं, म्हणजे रोज कमवा आणि रोज संपवा असं असतं त्यांचं.
काहीच नाही, उदरनिर्वाह त्याच्यावरच असतो त्यांचा, बरोबर आहे.
हा.
तर मग त्यांना आपण मागे वगैरे देतात म्हणा, पालिका जागा देत असते, परंतु बघू आता काय.
हम्म.
हा तर
पण ही एक मोठी समस्या होती, ती सोडवणंही गरजेचं होतं तसं, आणि ती सुटली आहे.
आणि पालिकेचे मुख्याधिकाऱ्यांनी ते केलेलं आहे, खरंच कौतुकास्पद आहे.
हम्म.
परंतु अजून विनंती आहे पालिकेला की ही मोहीम अशीच राहू द्या. जसं तुम्ही एक सकाळी फेरफटका मारताय तसं संध्याकाळी पण मारा, खरंच संध्याकाळी पण मारा, कारण संध्याकाळी
संध्याकाळी मारा, कारण संध्याकाळचा खरा मेन टाइम आहे जिकडे गर्दी खूप असते.
बरोबर गर्दी जास्त असते. चला मग बघूया आता, हा थांबूया. तर बघत रहा आपले बदलापूर आमच्यासह. धन्यवाद.